नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. rakshabandhan जवळ येते. rakshabandhan म्हटल्यानंतर काहीतरी गोड व्हायलाच पाहिजे. तर आज मस्त अशी मिठाई बनवणार आहोत अगदी वेगळ्या पद्धतीने आणि साधी सोपीच आहे. फक्त इथे दूध पावडरचा यूज होणार आहे आणि एक ते दोन चमचे तुपाचा यूज होणार आहे. जास्त साहित्य आपल्याला लागणार नाही. तर इथं अगोदर मी पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलही घेऊ शकता. आता त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला मिल्क पावडर. तर एक वाटी मी मिल्क पावडर टाकलेला आहे. तर हे गाईचं मिल्क पावडर आहे, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दोन चमचे तूप. तर त्यात तुपामध्ये आपल्याला हे पूर्ण भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला छान असं मिल्क पावडर भाजून घेते, पाहू शकताय तुम्ही. तर पाच पाच मिनिटांनं तुम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे. पाहू शकताय कलर त्याचा कसा चेंज होत जातोय आणि लवकर भाजलं जाते. म्हणून काय करायचं, गॅसचे स्पीड हाय ठेवू नका, नाही तर करपल्या जाईल. गॅसची फ्लेम स्लो ठेवा आणि स्लो गॅसवर छान असं भाजून घ्या. जसं जसं भाजत जाईल तसं तसं याचा वास घरभर सुटत जाईल. पाहू शकताय थोडंसं भाजल्या गेलं, ह्याचा अजून थोडासा कलर असा ब्राउनिश झालेला आहे. अजून दोन मिनिटांना पाहू शकता याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे, ब्राउनिश झालेला आहे, हलकंसं भाजल्या गेलेलं आहे. पण आपल्याला अजून भाजून घ्यायचं आहे. तर अजून दोन मिनिटांनी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पाहू शकताय अजून दोन मिनिटांनी दाखवलेला आहे. तर छान असा कलर आलेला आहे याला. तर अजून एक ते अर्धा मिनिट ठेवणार आहे याला. तर लगेच भाजल्या जातं. तर आपलं हे छान भाजल्या गेलेलं आहे आणि कलरही छान आलेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे, बिलकुल हाय करायची नाही आहे. आता आपल्याला टाकायचं आहे दूध. तरी ते थोडं थोडं करून मी तापवलेलं दूध घेतलेलं आहे, पण तापून थंड झालेलं आहे. रूम टेम्परेचरवरचं दूध घ्यायचं आहे आपल्याला. आता पूर्ण मिक्स करायचं आहे आणि एकदम दूध नका टाकू, नाही तर पातळ होऊन जाईल. थोडं थोडं दूध टाकत आपल्याला पूर्ण हे मिल्क पावडर मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय कसा कलर येतोय पेढ्यांचा. तर मी ते थोडं थोडं दूध टाकते, एकदम नाही टाकत आहे. आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला अगोदर. तर पाहू शकता मी थोडं थोडं दूध टाकून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता एकदम मऊ झालेला आहे आणि एकदम दूध टाकल्यानंतर कसं होतं, पातळ होऊन जातं. नंतर अजून दूध पावडर भाजा, अजून याच्यात टाका, त्याच्यापेक्षा नाही का थोडं थोडं टाकत जा आणि आपल्याला हे थोडंसं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. ह्याला जोपर्यंत तूप सुटणार नाही तोपर्यंत आपल्याला अशा प्रकारे छान असं स्लो गॅसवर ह्याला अजून भाजून घ्यायचं आहे. थोडंसं वाटत असेल त्याचं तूप छान रिलीज होते, सुटते, तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर पाहू शकताय, तर मी तीन ते चार मिनटं छान स्लो गॅसवर तूप ह्याच्यातलं रिलीज होईपर्यंत, सुटेपर्यंत अशा प्रकारे भाजून घेतलेलं आहे. थोड्या थोड्या वेळानं मिक्स होत चला. तर पाहू शकताय मस्त आपलं हे सारण आता रेडी झालेलं आहे पेढ्यांचं. तर गॅस आता बंद करतीये. खूप छान असा कलर आलेला आहे. तर आता थोडंसं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे याला. तर थोडा थंड होऊन घेऊया त्याला.
तर पाहू शकताय थंड झालेलं आहे पूर्ण सारण. आता आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, तर इथे मी साख आपल्याला इथं टाकायचं आहे साखरेचं पावडर, पण इथे मी नॉर्मल साखरेचं पावडर नाही बनवलेलं. तर साखरेला छान असं अगोदर त्याला वितळून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर त्याच्या साखर अजून बनवून घेतलेली आहे. तर ती कशी केली, तर तुम्ही नॉर्मल जर ह्याच्यात पावडर घातलं साखरेचं तर पातळ होतं आणि एकदम पातळ पातळ पेढे होतात, हाताला चिकटतात भरपूर. ती साखर नॉर्मल घालायची नाही आपल्याला. आणि दुकानात जर आपल्याला भेटत असेल तर असला बुरा नाही का, हिंदीमध्ये बुरा पण म्हणतात, साखरेचा बुरा, तर तसं आपल्याला नाही हेच घालायचं आहे, बुरा घालायचा आहे, पावडर नाही घालायचं आहे. आपण जे नॉर्मल साखर असते तिला आपण मिक्सरला लावून कशामध्ये पण यूज करतो, पण तो नाही घालायचा आहे. असा साखरेचा छान असा अगोदर पाक बनवून त्याची नंतर साखर बनवून त्याचा छान मिक्सरला पावडर करूनच टाकायचा आहे. याच्याने पाणी नाही सुटत आणि छान असे आपले पेढे होतात. तर ते कसं बनवायचं आहे ते मी सांगितलेलं आहे. एक पॅन घ्यायचा, त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. जितकी साखर घेतली तितकंच पाणी घ्यायचं आहे. पटकन होते हे प्रोसेस, काय याला जास्त टाईम नाही लागत, एक तीन ते चार मिनिटामध्ये ही प्रोसेस होऊन जाते. गॅसची स्पीड हाय ठेवा आणि पाहू शकताय मी साखर आणि पाणी टाकून घेतलेलं आहे. आता मिक्स करत राहायचं आहे, जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत मिक्स करत राहा, नाही तर थोडंसं करपल्या जातं. आता मी मिक्स करते तर साखर छान विरघळल्या गेली आहे, पाहू शकताय तुम्ही, लगेच विरघळल्या जाते. तर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर साखर छान विरघळल्या गेली आहे. तर दोन मिनटं छान हलवून घेऊयात. थोडा थोड्या वेळाने हलवलं तरीही चालेल, थोडं स्टॉप व्हायचं, अजून थोड्या वेळाने हलवायचं, थोडं स्टॉप व्हायचं, अजून थोड्या वेळाने हलवायचं. पाहू शकताय मस्त वितळल्या गेली आणि छान असे बबल्स येत आहेत. तर हे पण मी दोन दोन तीन तीन मिनिटांनी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे, पाहू शकताय तुम्ही. तर दोन तीन मिनिटानंतर असं प्रोसेस झालेली आहे. तर पूर्ण आपल्याला वितळून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे छान याचे बबल्स यायला पाहिजे. जोपर्यंत छान असे बबल्स नाही येणार तोपर्यंत साखर नाही होणार, नाहीतर पाक होईल आपला. अशा प्रकारे मी मिक्स करत राहतीये. तर पाहू शकताय ते मस्त बबल्स आलेले आहेत. तर अजून दोन ते तीन मिनटं आपण ह्याला छान मिक्स करून घेऊयात. दोन ते तीन मिनटं नाही, एक दीड ते दोन मिनटं. तर पाहू शकताय तर आता हे झालेले आहे प्रोसेस. आता गॅस मी बंद करून घेते आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकते. तुपामध्ये तुपामुळे काय होईल, पूर्ण जे चिकटलेलं आहे साईडला ते निघेल, एकत्र येईल आणि त्याचा कलर जो आहे तो ब्लॅक नाही होणार, व्हाईट होणार. म्हणून मी इथे तूप टाकते आहे. अर्धा चमचा तूप टाकलं तरीही चालेल. आता मिक्स करून घेऊयात. पाहू शकताय तूप टाकल्याने कसा व्हाईट व्हाईट कलर झालेला आहे. आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे मी. आता थंड केल्यानंतर याची छान अशी साखर तयार होईल.
पाहू शकता एक ते दोन जोपर्यंत थंड नाही होणार तोपर्यंत हलवत राहायचं, म्हणजे पटापट थंड होऊन जातं, जास्त टाईम नाही लागत. नाहीतर तुम्ही फॅनखाली ठेवू शकता, फॅनखाली ठेवल्यानंतर पटकन होऊन जातं. तर पाहू शकताय त्याची लगेच साखर तयार होईल. मी एक दोन मिनिटांनी असं हलवत राहिले, थोडंसं घट्ट झालेलं आहे पाहू शकताय. आणि ही आता साखर इथे रेडी झालेली आहे, एकदम घट्ट अशी. ही साखर जी आहे ते कडक होते, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, ह्या साखरेला अशा प्रकारे थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरला प्लस मोडवर फिरवून घ्यायचं आहे आणि छान याचा पावडर बनवून घ्यायचा आहे. पाहू शकताय साखर रेडी झालेली आहे. तुम्ही अशाच प्रकारे साखर बनवून ठेवू शकता, खूप दिवस राहते ही. आणि कोणताही स्वीट पदार्थ जर बनवत असाल तर तुम्ही ही साखर वापरू शकता. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे हे. हो का, पाहू शकता याचे थोडेसे खडे झा-, सारखे झालेले आहेत. आपल्याला मिक्सरला लावून छान याचा पावडर बनवून घ्यायचा आहे. तर इथे मिक्सरला लावून आता मी पावडर बनवून घेणार आहे. प्लस मोडवर फिरवायचं म्हणजे छान असं पावडर होऊन जातं. तर पाहू शकता आपला हा साखरेचा बुरा किंवा साखरेचं पीठ रेडी आहे. एक कशातही वापरू शकता, पाणी वगैरे सुटणार नाही. तर अशाच प्रकारे बनवून घ्यायचं आहे आणि ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. पेढे आहेत मी अशाच प्रकारे हातावर बनवून घेतलेले आहे. तर हात अशा प्रकारे बनवल्यानंतर काय होतं, थोडेसे सॉफ्ट नाही होत बाहेरून, थोडेसे खरबट खरबट झा-, असल्यासारखे होतात. जर तुम्हाला सॉफ्ट बनवायचे असतील खूप बाहेरून तर मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, प्लस मोडवर, जास्त नका फिरवू नाही तर पातळ होतं. म्हणून मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेलं आहे पूर्ण हे. आणि आपल्याला प्लस मोडवर याला फिरवून घ्यायचं आहे. आणि असं फिरवल्यानंतर काय होतं, तुमचं जे पेढे आहेत ते छान बाहेरून जे सॉफ्ट होतात आणि छान असा शेप येतो त्याला. तर पाहू शकता इथे मिक्सरला फिरवून घेतलेला आहे मी. आता बनवायचे आहेत आपल्याला छान असे पेढे. तर कलर खूप छान आलेला आहे आणि घरभर असा पेढ्यांचा वास सुटलेला आहे. तर अगदी झटपट होतात. तुम्ही ह्या rakshabandhanला अशा प्रकारचे पेढे ट्राय करू शकता. बाहेरून आणलेले थोडेसे आपल्याला माहीत नसतात कसे बनवलेले असतात, स्वच्छ असतात का नाही, तर तुम्ही झटपट ही रेसिपी घरी बनवू शकता. तर याला शेप देण्यासाठी मी त्याच्या प्रकारे बनवलेला आहे पेढा. आणि याला शेप देण्यासाठी जे बाहेर मिळतात त्यांना छान असे शेप असतात, तर ते कसे बनवतात माहिती आहे का, अशा प्रकारे एका प्लेटवर आपल्याला मारायचं आहे आणि खालून जे चपटे होतात तसे त्याला शेप येतात. तर पाहू शकता मी अशा प्रकारे एका प्लेटवर मारलेला आहे तो पेढा आणि त्याला छान असा शेप आलेला आहे. तर राहिलेले जे आहेत ते अशाच प्रकारे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला आणि असा मस्त असा शेप द्यायचा आहे. तर पाहू शकताय मी पटापट आता पेढे बनवून घेते आणि असे सेम टू सेम याला शेप देऊन घेणार आहे.
काहीच वेळ लागणार नाही, पूर्ण असं मऊ मऊ झालेलं आहे आपलं सारण आणि पटापट पेढे वळल्या जातात. आणि हे पेढ्याचं मी आकारही खूप छान दिलेला आहे. तुम्हाला जर हे नाही आवडला तर तुम्हाला दुसराही तुम्ही आकार तुम्हाला जे आवडत आहे ते देऊ शकता. तर पाहू शकताय पूर्ण पेढे इथे बनवून मी आता रेडी ठेवलेले आहेत. तर एवढे पेढे झालेले आहेत एका वाटी दूध पावडरमध्ये. तर इथे आपण आता जे साखरेचा पीठ बनवून घेतलं होतं त्या साखरेच्या पिठामध्ये अगदी थोडंसं बुडवून घ्यायचं आहे. कुणाला जर जास्त आवडत असेल तर जास्त घेऊ शकता, जर नाही आवडत असेल तर एकदम असं थोडंसं बुडवून घेऊ शकता. तर पाहू शकताय मी इथे थोडं थोडं बुडवून घेते आणि छान याला वरून एक कोटिंग देते, त्याच्याने दिसायला खूप छान दिसतात. दुकानामध्ये असंच ठेव ठेवतात ते आणि आपल्याला ते आधीच बघायला खूप आवडतात, कारण त्यांची कोटिंग वगैरे त्यांचं बनवणं ते खूप छान असतं. ते अशाच प्रकारे बनवतात. तुम्हीही ट्राय करा, अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत मी. आणि काही बाहेरचे इन्ग्रेडियंट वगैरे आपल्याला माहीतच नाही, हे आणायचं ते आणायचं असं काहीच नाही, फक्त घरच्या साहित्यामध्ये झटपट बनवून रेडी होतात. तर सगळ्यात मी सगळ्यांना मी अशा प्रकारे छान कोटिंग करून घेते आहे या साखरेचं. तर पाहू शकता इथे सगळ्यांना मी साखरेचं कोटिंग करून घेतलेलं आहे आणि सगळे लाडू किंवा पेढे रेडी झालेले आहेत. आतून एकदम सॉफ्ट असे आणि खायला एकदम छान असे. तर कुणाला समजणार सुद्धा नाही की हे पेढे जे आहेत ते घरी बनवलेत. आणि सहसा हे पेढे जे आहेत ते मंदिराबाहेर मिळतात. तर सगळ्या मला तर खूप आवडतात हे पेढे, तुम्हीही ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडतील. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. rakshabandhanच्या नावावर एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या.